प्रिय मित्रांनो, आज आपण एका खूपच गुणी लेखक, कवी आणि मुलाखतकार अरविंद जगताप यांच्या जीवनावर थोडा प्रकाश टाकूया. अरविंद जगताप यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. लहानपणीच त्यांना वाचनाची आणि लिखाणाची आवड होती. त्यांच्या बालपणीतील आठवणींचा प्रभाव त्यांच्या लिखाणात सहजपणे दिसतो. त्यांनी आपल्या शिक्षणाच्याही काळात लेखनाला प्राधान्य दिले आणि विषय विविध विषयावर लिखाण केले. वयाच्या ला लहान वयातच त्यांनी काव्यलेखन सुरू केले आणि त्यांच्या कवितांनी वाचकांच्या मनात स्थान मिळवले. अरविंद जगताप यांनी त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगावर आधारित कविता लिहिल्या आहेत, ज्या आपल्या मनाला स्पर्शून जातात. वैयक्तिक जीवनात अरविंद जगताप यांनी नेहमीच साधी जीवनशैली स्वीकारली. त्यांनी आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यास प्राधान्य दिलं. त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक खासियत म्हणजे त्यांनी नेहमीच इतरांच्या जीवनात आनंद आणण्याचा प्रयत्न केला आहे. लेखनाच्या क्षेत्रात अरविंद जगताप यांचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. त्यांनी विविध प्रकारच्या साहित्यांचा अभ्यास करून आपले लेखन कौशल्य सुधारले आहे. त्यांनी अनेक मराठी साहित्य संमेलनात सहभाग घेतला आहे आणि त्यांच्या लेखनासाठी अनेक पुरस्कारही मिळवले आहेत. अरविंद जगताप हे फक्त एक लेखक नाही, तर एक उत्कृष्ट मुलाखतकार देखील आहेत. त्यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या आहेत आणि त्यांची शैली नेहमीच प्रेक्षकांना आकर्षित करते. त्यांच्या मुलाखतीमध्ये ते विचारलेल्या प्रश्नांची खोली आणि त्यांची निरीक्षण शक्ती मनोवेधक असते. अरविंद जगताप यांच्या योगदानामुळे मराठी साहित्यसृष्टी समृद्ध झाली आहे. त्यांच्या लिखाणातील साधेपणा आणि सत्यता वाचकांच्या मनात भिडते. आज आपण त्यांना सलाम करतो, त्यांच्या आगामी कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.